पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त लोकराज्य विद्या फाउंडेशनच्या वतीने भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा व बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप, मान्यवरांचा सत्कार संयुक्त कार्यक्रम संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त लोकराज्य विद्या फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचं उद्घाटन आणि बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, भाजपा नेते मान्य राहुलदादा नानासाहेब महाडिक यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी लोकराज्य परिवाराच्या मार्गदर्शक मान्य वैशालीताई चिमनभाऊ डांगे, श्यामसंध्या फाउंडेशनच्या संचालक मान्य ज्ञानेश्वरी देशपांडे, नूतन सांस्कृतिक कला मंचच्या मान्य शोभाताई लाखे, मान्य आझाद जमादार, स्वराज्य कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष मान्य विनायक जाधव यांच्यासह विविध मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी शोभाताई लाखे व पापाभाई आझाद जमादार यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचं संयोजन लोकराज्य परिवाराचे प्रमुख मान्य चंद्रशेखर तांदळे यांनी केलं. महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष, माजी नगराध्यक्ष मान्य ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमनभाऊ डांगे, वाळवा शिक्षण संस्थेचे सहसचिव मान्य ॲडव्होकेट धैर्यशील पाटील बाबा, माजी नगरसेवक मान्य खंडेराव जाधव नाना, माजी उपनगराध्यक्ष मान्य संजय कोरे यांना, स्वराज्य कामगार महासंघाचे मान्य अमित कदम दादा यांनी डान्स स्पर्धेसाठी रोख रक्कम पारितोषिक दिले. स्पर्धेचे बक्षीस वितरण वनश्री नानासाहेब महाडिक कोऑपरेटिव्ह बँकेचे संस्थापक मान्य रघुनाथ बागडे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक काशीनाथ नांगरे, शरद कोळेकर उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये वाळवा, शिराळा, पलूस, कडेगाव, खानापूर तालुक्यातील स्पर्धकांनी सहभाग घेतला. विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात आलं. सुप्रसिद्ध डान्सर आणि प्रशिक्षक राज लोखंडे, तेजस्विनी लोखंडे यांनी स्पर्धेचे परीक्षक म्हणून काम पाहिलं. सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक नितीन वायदंडे यांनी तर आभार अंजली तांदळे यांनी मांडलं. यावेळी लोकराज्यच्या अध्यक्षा अलकाताई पुजारी, उपाध्यक्ष सुहासभाऊ कदम, डॉक्टर माणिक हिरवे, सुवर्णा यमगर, विश्वनाथ देसाई, संदीप माळी, गौरव कोळी, संतोष उबाले, अलोक कांबळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, स्पर्धक, पालक व बांधकाम कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण होत असताना स्वागत करूया.
यानंतर राहुलदादा महाडिक यांच्या हस्ते आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते हा संच या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे.
अहिल्यादेवी होळकर यांचं आत्ता 300वी जयंती ही पूर्ण झालेली आहे. त्या निमित्ताने अहमदनगर या जिल्ह्याला अहिल्यानगर हे नाव आपल्या देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे
काम करण्याचं काम अहिल्या देवींनी केलं आणि त्याचाच आज 300वा जयंतीनिमित्त आज हा आपला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जास्त काही न बोलता असेच उपक्रम चंद्रशेखर तांबे व त्यांच्या सहकार्यांनी राबवावे एवढंच मी अपेक्षा या कार्यक्रमानिमित्त व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.